Ambernath शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने महिला मोर्चातर्फे आयोजित भव्य मेळावा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या मेळाव्यात भाजप महिला मोर्चा अध्यक्षा व आमदार चित्रा वाघ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी शेकडो महिला कार्यकर्त्या आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने या मेळाव्यात सहभागी झाल्या. आगामी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचं आयोजन स्वानंद हॉलमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर भाजपने अंबरनाथमध्ये मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात केली. पक्षाकडून अंबरनाथ शहरातील उच्चशिक्षित आणि तरुण चेहरा तेजश्री करंजुले पाटील यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. तेजश्री करंजुले यांच्या नेतृत्वाखाली शहरातील विकास कामांना गती मिळावी आणि महिलांचा सक्रिय सहभाग वाढावा या उद्देशानेच या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि आगामी निवडणुकीत भाजपला बळ देण्यासाठी आमदार चित्रा वाघ अंबरनाथ शहरात दाखल झाल्या. चित्रा वाघ यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधताना सांगितलं की आगामी निवडणूक ही महिलांच्या सहभागातून परिवर्तन घडवणारी ठरेल. महिलांनी केवळ मतदानापुरतं मर्यादित न राहता निर्णय प्रक्रियेतही सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.
आपल्या आयांना बरं वाटत होतं का आपल्याला रस्त्यावर पाठवायला? पण मजबुरी होती, कारण टॉयलेट नव्हते. आणि जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री झाले, प्रत्येक बाई ही घराची इज्जत असते आणि ते म्हणाले की ये इज्जत सिर्फ घर की इज्जत नहीं, मेरे देश की इज्जत है और मेरी कोई माँ, मेरी कोई बहन ये रास्ते पे टॉयलेट के लिए नहीं जाएगी, ये सोचने वाला पहला प्रधानमंत्री जिनका नाम नरेंद्र मोदी है बहनों. और सबसे पहले उन्होंने काम किया, वो काम किया टॉयलेट बनाने का. इस प्रकार से महिलाओं की सक्षमता का, महिलाओं के सशक्तिकरण का एक सिलसिला जारी हो गया, शुरू हो गया. आज केंद्र की जितनी भी योजना है उसमें से पैंतीस प्रतिशत, पस्तीस टक्के योजना या फक्त तुमच्या आणि माझ्यासाठी आहेत. जब कोई बेटी अपने पेट से रहती थी तो माँ को चिंता लगी रहती थी कि बेटा होगा या बेटी होगी. हम सब क्या चाहते हैं, क्या होना चाहिए?
बेटा.
क्या होना चाहिए? क्या होना चाहिए? यहीं पे बोल रहे हो क्या? सबको चाहिए बेटा. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, करंजुले साहेब. लेकिन मोदी जी ने कहा, अरे क्यों नहीं चाहिए बेटी आपको? बेटी की शिक्षा की आपको टेंशन है उसका शिक्षण कैसे होगा, उसकी शादी का टेंशन है, आप चिंता मत करो, मैं आपके साथ खड़ा हूं। महिलाओं को जो है मुफ्त में शिक्षा, महिलाओं का जब जन्म, बेटी का जन्म होता है तो उसके साथ कुछ राशि उस माता पिता को दी जाती है। किस लिए? ये पहले प्रधानमंत्री हैं जिन्होंने शुरुआत की बेटी पढ़ाओ बेटी पढ़ाओ। तो जन्म से लेके मरने तक हमारे साथ भारतीय जनता पार्टी खड़ी है। अभी हम देख रहे हैं कि बहुत सारे लोग भारतीय जनता पार्टी में प्रवेश करने आ रहे हैं। क्या हम क्या सोना दे रहे हैं? हम क्या पैसे दे रहे हैं? लोगों को विकास चाहिए, विकास चाहिए, डेवलपमेंट चाहिए और डेवलपमेंट का नाम भारतीय जनता पार्टी है बहनों। और इसीलिए बहुत सारे बड़े पैमाने पे लोग जो है वो भारतीय जनता पार्टी में आ रहे हैं।
या मेळाव्यात एक विशेष आकर्षण म्हणजे सादर करण्यात आलेलं पथनाट्य होतं. या पथनाट्यातून अंबरनाथ शहरातील रखडलेली विकास कामं, अपूर्ण प्रकल्प आणि नागरिकांच्या समस्या मांडण्यात आल्या. स्थानिक पातळीवरील अनेक प्रश्नांवर सर्जनशील पद्धतीने लक्ष वेधलं गेलं. चित्रा वाघ यांनी या पथनाट्याचं कौतुक करत शहरातील समस्यांच्या समाधानासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
ते असं म्हणते हो. महाराणींचा पराजय असो, पराजय,
हा?
सॉरी सॉरी, विजय असो, विजय असो. तर महाराणी, मला सांगा, तुम्ही मला इतक्या तातडीने तत्परतेने का इथे बोलावलं?
का बरं बोलवलं?
मलाच विचारताय?
हा, तर दासी, मला सांग, आपल्या राज्याचे हलवा हलव काय आहेत बरं?
हा, हलवा हलव, हलवा हलवा हलव नसतं ते, हाल हवाल असं असतं. विचारा, हो की नाही हो, हो की नाही हो? बघा.
हा, तेच म्हणते. तर मला सांग, आपल्या राज्याचे हल
हा, अहो महाराणी, थांबा थांबा थांबा, जरा हळूहळू घ्या, नाही तर त्या जिभेचे तुकडे पडतील.
दासी.
अ, थांबा थांबा, आपण एक काम करूया, मी बोलते, तुम्ही माझ्या मागून बोला.
बर,
चल बघा, हाल हा. इथे काय करताय?
तूच बोललीस ना मागून बोला म्हणून.
हो महाराणी, माझ्या मागून म्हणजे माझ्या मागून नाही, मी जे बोलेन ते माझ्या नंतर बोला.
दासी, नंतरला अंतर असतं.
हो जाऊ द्या, तुमच्या तुमच्याने नाही होणार. मीच सांगते, आपल्या राज्याचे हलवा हलवा हलवा. आणि ही सगळी जी मंडळी आहेत ना, ती माना खाली.
ते टेक्स्टबुक वाचतंय.
अहो महाराणी, जरा अपडेट व्हा, अपडेट व्हा. फेसबुक नाही, फेसबुक.
त्या म्हणाल्या, तेजश्री करंजुले पाटील यांच्या रूपाने अंबरनाथला एक उच्चशिक्षित, प्रामाणिक आणि दूरदृष्टी असलेलं नेतृत्व मिळणार आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शहराला नवी दिशा आणि नवा वेग मिळेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. मेळाव्याला उपस्थित महिलांनी चित्रा वाघ यांच्या भाषणानंतर जोरदार घोषणा देत भाजपच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला.
चप्पा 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 चप्पा.
या मेळाव्यामुळे अंबरनाथमधील महिला कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी निवडणुकीत भाजपला याचा नक्कीच फायदा होईल असा विश्वास पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. या प्रसंगी maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हाध्यक्षा रेखा चौधरी, रुपाली लठ्ठे रुपाली लठ्ठे व सर्व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पण दाब. सकाळी चहा घेऊन गेलात का? काय पुन्हा ढूस झालात तुम्ही? चहा दिला पहिला का काय सांगायचंय? खा कुणाचं पण मटण, पण दाब. रात्री जेवताना पण तेच. हा मंत्र चालू ठेवा दोन तारखेपर्यंत. लक्षात आलं? जरी त्याच्या डोक्यात आली बिर्याणी आणि आला मटणाचा मसाला, तरी त्याला दिसेल कमळ कमळ कमळ. लक्षात आलं का? एवढं काम जमेल की नाही? आणि मला खूप आनंद आहे, याच्या आधी सुद्धा करंजुले साहेबांनी अतिशय चांगलं काम या शहरासाठी केलं. दहा वर्षांनी ही त्या ठिकाणी आपल्याला संधी मिळाली आहे मैत्रिणींनो. सगळ्यात जास्त जबाबदारी या इलेक्शनची जर कुणावर असेल तर ती तुमच्यावरती आहे, कारण एकमेव आपण आहोत की आपल्याला रोकने टोकने वाला कोई नहीं है. इधर से निकले तो सीधा किचन तक. आणि म्हणून त्या प्रत्येक ताईला, त्या प्रत्येक आईला समजावून सांगायचंय, कमळ तुझ्यासाठी आहे, तुझ्या परिवाराच्या रक्षणासाठी आहे, तुझ्या परिवाराच्या प्रगतीसाठी आहे, तुझ्या मुलांच्या प्रगतीसाठी आहे. हे मैत्रिणींनो तुम्हाला सांगायचंय. येणाऱ्या दिवसात.